राज्याचे माजी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या विमान अपघाताने महाराष्ट्र सुन्न असतानाच आता या प्रकरणात एकापाठोपाठ एक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मेटकरी यांनी अकोल्यात बोलताना अपघाताबाबत खळबळजनक दावा केलाय. त्यानंतर आता संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडालेली आहे. विमानातून कुणीतरी उडी मारण्याचा प्रयत्न करत होतं असं वक्तव्य करत अमोल मेटकरींनी या प्रकरणाला आता घातपाताचं नवं वळण दिलेलं आहे. अमोल मेटकरींनी अकोल्यातील सभेत बोलताना अपघाताच्या दिवसाचा घटनाक्रम सांगितला. ते म्हणाले, घटनेच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता मी स्वतः घटनास्थळी पोहोचलो होतो. तिथं उपस्थित असलेल्या स्थानिक सरपंचांनी मला एक हादरवून टाकणारी माहिती दिली. विमान कोसळत असताना त्यातून एक व्यक्ती बाहेर उडी मारण्याचा प्रयत्न करत असल्याचं त्यांनी पाहिलं होतं. त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी गावकरी धावले, पण ते जवळ पोहोचण्यापूर्वीच विमानाचा भीषण स्फोट झाला, असं अमोल मेटकरींनी सांगितलंय. या विमान अपघात प्रकरणात आता सरपंचांनी प्रत्यक्ष पाहिलेली ही बाब तपासाच्या केंद्रस्थानी येण्याची शक्यता आहे. अजित पवारांच्या मृत्यूबाबत मेटकरींनी पहिल्या दिवसापासून संशय व्यक्त केलाय. आता अधिक आक्रमक होत त्यांनी स्पष्ट केलंय की हा अपघात नसून घातपात असण्याची शक्यता नाकारता येत नाही. जोपर्यंत या मृत्यूचं गूढ उकलत नाही तोपर्यंत मी जिवंत असेपर्यंत लढा देत राहीन. जर दादांच्या मृत्यूचा कट रचला गेला असेल तर त्याचा बदला घेणं तर त्याचा बदला घेणं ही त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी आहे. मेटकरींच्या या विधानामुळे आता राजकीय वर्तुळात अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. विमानातून उडी मारण्याचा प्रयत्न करणारी ती व्यक्ती कोण होती? तांत्रिक बिघाड की घातपात, असे अनेक प्रश्न आता जनतेच्या मनात निर्माण झालेले आहेत. या खुलाशानंतर आता या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी होतीये. दरम्यान या सगळ्या घटनेबाबत तुम्हाला देखील काय वाटतं कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.